नाशिक ग्रामीण पोलिसांची मोठी कारवाई, लाखोंचा मुद्देमाल जप्त, गुन्हेगारांना गजाआड. नाशिक ग्रामीण पोलिसांनी विविध ठिकाणी दिलेल्या धडक कारवाईत चोरी, घरफोडी आणि गंभीर गुन्ह्यातील आरोपींना अटक करत लाखोंचा मुद्देमाल हस्तगत केला आहे. पहिल्या प्रकरणात सायखेडा पोलीस ठाण्याच्या पथकाने शेतकऱ्याच्या घरात झालेल्या चोरी प्रकरणाचा छडा लावत तब्बल तीन लाख अठ्ठेचाळीस हजार किमतीचा मुद्देमाल जप्त केला आहे. त्यामध्ये सोन्याचे दागिने, मोबाईल आणि रोख रक्कम यांचा समावेश आहे. तपासादरम्यान आरोपींनी अन्य जिल्ह्यातील चोरी आणि घरफोडी जिल्हा गुन्ह्यांमध्ये सहभागाची कबुली दिली आहे. दुसऱ्या कारवाईत येवला तालुका पोलीस ठाण्याने अंमली पदार्थ विरोधी मोहिमेत आठ लाख किमतीचा गांजा जप्त केला असून आरोपीला अटक करण्यात आलेली असून त्यांच्यावर एन डी पी एस कायद्यान्वये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. तिसऱ्या प्रकरणात नाशिक ग्रामीणच्या विशेष पथकाने विविध गुन्ह्यांमध्ये वॉरंट असणाऱ्या फरार आरोपींना ताब्यात घेतलेला आहे आणि यात दरोडा, घरफोडी, मारहाण, अंमली पदार्थ, शस्त्रास्त्र बाळगणं अशा गुन्ह्यांचा समावेश आहे. या सर्व कारवाया नाशिक ग्रामीण पोलीस अधीक्षक श्री बाळासाहेब पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली संबंधित पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक, उपनिरीक्षक आणि पोलीस कर्मचारी यांच्या संयुक्त पथकाने केले आहे.
दिलासा देण्याच्या दृष्टिकोनातून स्थानिक पोलीस आणि एल सी बी यांनी सातत्याने प्रयत्न सुरू केले होते. त्या प्रयत्नाला आलेले यश म्हणून तीन आरोपी या मोहिमेअंतर्गत त्यांनी अ, अटक केलेली आहे. ते तिन्ही आरोपी हे स्थानिक आरोपी आहेत. अ, त्यांनी त्या ठिकाणी केलेल्या सर्व गुन्ह्याची कबुली दिलेली आहे. अ, त्याचा मुद्देमाल सुद्धा हस्तगत करण्याचं सध्या काम सुरू आहे. यामधले जे इतर आरोपी होते त्यांनी या ठिकाणी गुन्हे केल्यानंतर रायगड जिल्ह्यातील पाली पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये सुद्धा अ, गुन्हा केलेला आहे. तो गुन्हा के- करून परत जात असताना रायगड पोलिसांनी त्यांना अटक केलेली आहे. त्यामुळे ते चार आरोपी आणि ती- आम्ही पकडलेले तीन आरोपी असे सात आरोपी या संपूर्ण प्रकरणामध्ये निष्पन्न झालेले आहेत आणि त्यांनी या तिन्ही पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे गुन्हे कसे केलेले आहेत याबाबतची कबुली दिलेली आहे. अ, या एरियामध्ये जे दहशतीचं वातावरण होतं ते दहशतीचं वातावरण कमी होण्यासाठी निश्चितपणे या कारवाईची मदत होईल. नागरिकांना एवढंच आव्हान आहे की आम्ही प्रत्येक गावामध्ये अ, स- ग्राम सुरक्षा दल हे निर्माण.
Bureau report, S B N Marathi, Nashik.